Learning is fun. S B T L welcomes you.
मित्रांनो नमस्कार. मी लक्ष्मी Raman Oza आणि आपण पाहताय शिकू या NEET. NEET परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित असलेला एक शैक्षणिक कार्यक्रम. आज आपण Animal Kingdom मधल्या एका एक्झाम्पल विषयी थोडीफार गमतीशीर असलेली माहिती समजून घेणार आहोत. Animal Kingdom मध्ये आपण प्राण्यांचे दोन मुख्य प्रकार शिकतो. अपृष्ठवंशीय प्राणी नॉन कॉर्डॅटा आणि पृष्ठवंशीय प्राणी कॉर्डॅटा. हा जो कॉर्डॅटा शब्द बनलाय याचा अर्थ असा की असे प्राणी ज्यांच्यामध्ये नोटोकॉर्ड आढळते. नोटो शब्दाचा अर्थ आहे पाठीमागे, डॉर्सल. कॉर्ड या शब्दाचा अर्थ आहे रोप लाईक स्ट्रक्चर. आपल्या पाठीमागे किंवा कुठल्याही प्राण्याच्या स्ट्रक्चरल प्लॅनमध्ये त्याच्या पाठीकडे असणारी एक स्ट्रक्चर जिला नोटोकॉर्ड म्हणतात आणि ही ज्यांच्यामध्ये आढळते त्यांना कॉर्डेट्स म्हणतात. कॉर्डेट असण्यासाठी तीन कंपल्सरी कंडिशन्स आहेत. पहिली, प्रेझेन्स ऑफ नोटोकॉर्ड. नोटोकॉर्ड असलीच पाहिजे. दुसरं, त्याच्यामध्ये डॉर्सल आणि ट्युब्युलार नर्व्ह कॉर्ड असली पाहिजे. म्हणजे त्या नोटोकॉर्डलाही डॉर्सल असणारी, म्हणजे नोटोकॉर्डच्याही पाठीकडे पाठीमागे असणारी, वर असणारी तशी एक नर्व्ह कॉर्ड असली पाहिजे. आणि तिसरं, त्याच्यामध्ये फॅरिंजियल गिल स्लिट्स एकतर एम्ब्रियॉनिक कंडिशन्समध्ये असल्या पाहिजेत किंवा त्या लाईफ लॉंग असल्या पाहिजेत. तर या तीन कंडिशन्स जिथं आढळतात त्यांना आपण कॉर्डेट म्हणतो. कॉर्डॅटामध्ये आपण प्रोटोकॉर्डेट्स आणि त्याच्यानंतर व्हर्टिब्रेट शिकतो. प्रोटोकॉर्डेट्स जे आहेत त्यांच्यामध्ये युरोकॉर्डॅटा, सेफॅलोकॉर्डॅटा सारखे एक्झाम्पल्स येतात. त्याच्या आधीचं देखील एक बॅलानोग्लॉसस सारखं एक्झाम्पल आहे. हे तिन्ही इनव्हर्टिब्रेट आहेत. याचा साधा अर्थ असा की या प्राण्यांमध्ये नोटोकॉर्ड ही लाईफ लॉंग आढळते, तिचं कन्व्हर्शन व्हर्टिब्रल कॉलममध्ये होत नाही. It does not get converted, transformed into vertebral column. Embryonic कंडिशनमध्ये नोटोकॉर्ड आणि नंतर या नोटोकॉर्डपासून जर समजा व्हर्टिब्रल कॉलम तयार होत असेल तर अशा प्राण्यांना व्हर्टिब्रेट्स म्हणतात. व्हर्टिब्रेट्सचे पाच मुख्य प्रकार आहेत. उत्क्रांतीचा हा परमोच्च बिंदू आहे, इव्होल्युशनचा अगदी टोकाचा भाग, आणि त्याच्यामुळं एक छोटंसं नेमॉनिक्स परम असं आपण त्याला लक्षात ठेवू शकतो. P A R A M, Pisces, amphibians, reptiles, Aves आणि मॅमल्स. त्यापैकी पायसेस म्हणजे मत्स्यवर्ग, मासे, fishes. Study of fishes is called ichthyology. आणि आपण फिशेसचे तसे दोन मुख्य प्रकार शिकतो. त्याच्यापैकी एक Bony Fishes आहेत आणि दुसरे कार्टिलेजिनस फिशेस आहेत. काही फिशेस असे आहेत जे पाण्याबाहेर राहतात आणि चिखलामध्ये ते थोडा वेळ सस्टेन करू शकतात, आणि या समूहाला स्पेसिफिकली लंग फिशेस किंवा कोॲनो इक्थाईज असं नाव आहे, पण त्याचा संदर्भ तसा प्रत्यक्ष आपल्या सिलेबसमध्ये नाही. तर कार्टिलेजिनस फिशेस आणि Bony Fishes असे दोन मुख्य प्रकार आहेत. कार्टिलेजिनस फिशेस त्यांच्यामध्ये एंडोस्केलेटन जो आहे हा केवळ कार्टिलेज नावाच्या टिश्यूचा बनलेला आहे, फक्त कार्टिलेजचा बनला आहे. आणि त्याच्यानंतर बोनी फिशेसमध्ये एंडोस्केलेटन हा बोनचा बनलेला आहे, कार्टिलेजच्या ऐवजी तो बोन्सचा बनलेला आहे. कॉन्ड्रिइक्थाईज अँड ऑस्टिक्थाईज. आता याच्यापैकी जे कार्टिलेजिनस फिशेस आहेत त्यांच्यामध्ये शार्क्स येतात, त्यांच्यामध्ये रेज येतात आणि त्यांच्यामध्ये स्केट्स देखील येतात. आणि बोनी फिशेसचं एक्झाम्पल जर आपण पाहू गेलो तर त्यांच्यामध्ये प्रचंड मोठी डायव्हर्सिटी आपल्याला बघायला मिळते. कार्टिलेजिनस फिशेस हे फक्त खाऱ्या पाण्यामध्ये आढळतात आणि Bony Fishes मात्र सर्व प्रकारच्या पाण्यात आढळतात. Fresh water, ब्रॅकिश वॉटर आणि ओशन वॉटर. फ्रेश वॉटर याचा अर्थ ज्यांच्यामध्ये पाण्याची ऑस्मोलॅरिटी, म्हणजे ज्यांच्यामध्ये पाण्याचं सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन, त्याच्यामध्ये असणारं क्षारांचं हे कॉन्सन्ट्रेशन हे साधारणपणे वन फिफ्टी मिली ऑस्मोल्स पर लिटरपेक्षा कमी असेल. त्याच्यानंतर दुसरा प्रकार ब्रॅकिश वॉटर आणि तिसरा प्रकार तो झाला सलाईन वॉटर किंवा समुद्राचं खारं पाणी. तर या खाऱ्या पाण्यामध्ये अर्थातच सॅलिनिटी ही जास्त असते. मग कार्टिलेजिनस फिशेस हे केवळ सलाईन वॉटरमध्ये म्हणजे ओशन वॉटरमध्ये, खाऱ्या पाण्यामध्ये आढळतात आणि Bony Fishes मात्र सर्व प्रकारच्या पाण्यांमध्ये आढळतात. आता यांच्यामध्ये एक Hippocampus नावाचा मासा आहे आणि त्याच्याविषयी अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. हा Hippocampus, त्याला Sea Horse देखील म्हणतात. समुद्राच्या उथळ असलेल्या बेड्सवर, म्हणजे समुद्राच्या उथळ असलेल्या तळाशी, जिथं पाण्याची डेप्थ फारशी जास्त नाही अशा ठिकाणी ज्या वीड्स येतात, म्हणजे ज्या वनस्पती येतात, मुख्यतः या उथळ पाण्यामध्ये वनस्पती जास्त आढळतात समुद्रामध्ये. तर आता याची गंमत अशी आहे की उथळ पाण्यामध्ये सनलाईट ही फोटोसिंथेसिससाठी सहज एंटर करू शकते, जास्त खोल पाण्यामध्ये ती पोहोचत नाही. आणि त्याच्यामुळं ज्या ओशन वीड्स असतात, म्हणजे समुद्रामध्ये येणाऱ्या ज्या वनस्पती असतात तळाशी येणाऱ्या, तर त्या वनस्पतींचा प्रमाण हे जास्त आढळतं आपल्याला कुठे, तर ते उथळ पाण्यामध्ये. या उथळ पाण्याच्या तळाशी असलेल्या ज्या वनस्पतींचे झोन्स जिथे आढळतात तिथं हा Sea Horse त्याच्या शेपटीला गुंडाळून, तिथं हा Sea Horse त्याचं शेपूट एखाद्या वनस्पतीला गुंडाळतो आणि तसाच तिथे तरंगत राहतो. म्हणजे हा Sea Horse समुद्राच्या तळाशी एखाद्या वीडला त्याच्या प्रीहेन्साईल टेलनी असा छानसा टँगल होऊन राहिला तिथे. आता गंमत अशी आहे की हा मासा आहे, दिसतो घोड्यासारखा, एखाद्या छोट्या अशा घोड्यासारखा दिसतो तो, परंतु तो मासा आहे, तो fish आहे, Bony Fishes आहे. म्हणजे एक असा fish आहे ज्याचं एंडोस्केलेटन हे बोन्सचं बनलेलं आहे.
दुसरं, त्याच्यामध्ये प्रीहेन्साईल टेल आहे. प्रीहेन्साईल टेल आहे म्हणजे काय, तर तो ते ज्या शेपटीनी तिथे गुंडाळलेला आहे ती एखाद्या कुठल्याही आधाराला पूर्णपणे स्वतःला गुंडाळून घेऊ शकते, ज्याच्या मदतीनं लटकता येऊ शकतं किंवा लोंबता येऊ शकतं. अशा प्रकारची त्याला इंग्रजीमध्ये प्रीहेन्साईल टेल म्हणतात. आपण मंकीजचे फीचर्स जेव्हा शिकतो इव्होल्युशनमध्ये किंवा झुलॉजीमध्ये, तेव्हा तिथं देखील आपल्याला प्रीहेन्साईल टेलचा उल्लेख येतो, जो न्यू वर्ल्ड मंकीजमध्ये असलेला एक कॉमन शब्द आहे. तर हे जे शेपूट आहे हे या मंकीजमध्ये ते एखाद्या फांदीला गुंडाळतात आणि त्याच्याने ते लोंबतात, तर त्याला प्रीहेन्साईल टेल असं नाव आहे. तर याच्यामध्ये देखील प्रीहेन्साईल टेल आढळते सी हॉर्समध्ये. तर या सी हॉर्सची एक गंमत अशी आहे की साधारण याचं प्रजनन एका गमतीशीर पद्धतीने आढळतं. जनरली होतं काय, तर Bony Fishes मध्ये फर्टिलायझेशन हे एक्सटर्नल फर्टिलायझेशन असतं. मेल आणि फिमेल हे दोघेही त्यांचे गॅमेट्स हे बाहेर रिलीज करून देतात पाण्यामध्ये आणि तिथं त्यांचं फर्टिलायझेशन होतं. परंतु या फिशमध्ये एक गमतीशीर प्रकार होतो. काय, तर मेल जो आहे त्याच्या ॲबडॉमेनवर एक छोटीशी पाऊच असते, जशी कांगारूमध्ये असते तशी, पण फिमेल कांगारूमध्ये. मेलमध्ये त्याच्या पोटावर एक छोटीशी पिशवी असते, पाऊच असते. त्या पिशवीला, त्या पाऊचला ब्रूड पाऊच म्हणतात. मेल Hippocampus त्या पूर्ण फर्टिलाइज्ड एग्जना त्या पाऊचमध्ये कलेक्ट करतो आणि तिथं त्यांची एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट होते, म्हणजे तिथं पुरुष गरोदर राहतो. मराठी चित्रपटांमध्ये असा एक कुठला तरी सिनेमा आला होता, मला वाटतं बहुतेक अगबाई अरेच्चा किंवा असाच कुठला तरी. तर हे हिप्पोकॅम्पसमध्ये आपल्याला बघायला मिळतं की तिथं मेल हा गरोदर राहतो. म्हणजे काय, तर त्याच्या ॲबडॉमेनवर असलेल्या ब्रूड पाऊचमध्ये फर्टिलाइज्ड एग्ज स्टोअर होतात आणि हे स्टोअर्स हळूहळू तीस ते पस्तीस दिवसांच्या कालावधीमध्ये विकसित होत जातात, त्यांची एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट होते आणि नंतर हा मेल Sea Horse पिलांना जन्म देतो. तर ही जन्मलेली जी पिलं असतात तर यांना फ्राईज म्हणतात. प्राण्यांमध्ये प्रत्येक प्राण्याच्या पिलांना विशिष्ट नाव असतात. जसं एखाद्या वाघाच्या किंवा सिंहाच्या पिलांना आपण सी यू बी कब असा शब्द वापरतो. एखाद्या कुत्र्याचं पिलू असेल तर त्याला पपी असं म्हणतात. एखादं मांजरीचं पिलू असेल तर त्याला किटन असा शब्द वापरतात. तसा फिशेसमध्ये फ्राय असा शब्द वापरतात त्या न्यूबॉर्न असलेल्या हॅचलिंग्सना. तर हे फ्राईज नंतर त्या पाण्यामध्ये तरंगू लागतात. तर हे गमतीशीर उदाहरण यासाठी आहे की इथं मेल पिलांना जन्म देतो सी हॉर्समध्ये. तुमच्या टेक्स्टबुकने Animal Kingdom टॉपिकमध्ये पायसेस एक्सप्लेन करताना फार सविस्तर नाही, पण फक्त Bony Fishes च्या एक्झाम्पलमध्ये Hippocampus दिलाय, तर त्याच्याविषयी ही थोडीफार गमतीशीर माहिती तुम्हाला सांगितली. मित्रांनो, हा काही सविस्तर एपिसोड नव्हता, फक्त आपण सब्जेक्टमधलं एक गमतीशीर इंटरेस्टिंग असलेलं उदाहरण बघत होतो. तर इथे थांबूयात. मी लक्ष्मी Raman Oza आणि आपण पाहत होता SAMARTH Biology TUTORIALS लातूरचा एक शैक्षणिक उपक्रम शिकू या NEET NEET परीक्षेच्या अभ्यासक्रमाचा तुमचा सोबती. धन्यवाद.